शिरपूर तालुक्यातील चाकडू येथे विकसित भारत संकल्प यात्रा मोठ्या उत्साहात व मोठ्या दिमाखात पार पडली. सरकारच्या योजनांचा लाभ अधिकाधिक गरजू नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा उपक्रम अत्यंत महत्त्वपूर्ण ठरत आहे. शिरपूर तालुक्यातील चाकडू येथे लोककल्याणकारी मोदी सरकारच्या योजनांची माहिती तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व अंमलबजावणीसाठी विकसित भारत संकल्प यात्रा करण्यात आली. शिरपूर तालुक्यातील चाकडू येथील विकसित भारत संकल्प यात्रेचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून आमदार काशीरामदादा पावरा, भाजपा आदिवासी आघाडी जिल्हाध्यक्ष जयवंत पाडवी हे लाभले. या संकल्प यात्रेचे उद्घाटक म्हणून आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते झाले. प्रमुख उपस्थिती आमदार काशीराम पावरा, भाजपा आदिवासी आघाडी जिल्हाध्यक्ष जयवंत पाडवी, जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती कैलास पावरा, माजी सभापती सत्तरसिंग पावरा, जिल्हा परिषद सदस्य योगेश बादल, जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी रमण पावरा, जिल्हा परिषद सदस्य अनिता पावरा, माजी सभापती रतन मुखडे, पंचायत समिती सदस्या सुशीला पावरा, सरपंच शहाणूबाई पावरा, बोरपाणी सरपंच जाड्या पावरा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प अधिकारी PR Patil, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर हिरा पावरा, कृषी सहाय्यक सोनवणे भाऊसाहेब, ग्रामसेविका लता पाडवी, अंगणवाडी पर्यवेक्षिका क्रांती पावरा, कांतीलाल पावरा, माजी सरपंच सुनील मुखडे, उपसरपंच दारख्या पावरा, माजी उपसरपंच तुकाराम पावरा, सुनील पावरा, आरोग्य सेविका प्रमिला गिरासे, गटप्रवर्तक ज्योती पावरा व आरोग्य कर्मचारी, आशा सेविका, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायत कर्मचारी व समस्त ग्रामपंचायतीतील व गावातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी आरोग्य विभागामार्फत आरोग्य विभागातील शासनाच्या अनेक योजनांची माहिती समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर हिरा पावरा व आरोग्य सहाय्यक चेतन पाटील यांनी दिली. एकात्मिक बाल विकास विभागाकडून शासनाच्या अनेक योजनांची माहिती प्रकल्प अधिकारी PR Patil व अंगणवाडी पर्यवेक्षिका क्रांती पावरा यांनी दिली. अनेक ग्रामपंचायतीतील अनेक विभागातील अनेक योजनांची माहिती देण्यात आली आहे. यावेळी या विकसित भारत संकल्प यात्रेच्या आयोजित कार्यक्रमाच्या सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन डॉक्टर हिरा पावरा यांनी केले. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी अजय भरसट, धुळे.
नमस्कार, मी दीपक तुलसी पवार, राहणार चाकू. मला हे आरोग्य विभागाकडून जी माहिती मिळालेली आहे की आयुष्यमान गोल्डन कार्ड जे आहे, 5 लाखापर्यंत जे मोफत उपचार मिळणार आहे आणि ते मला मिळालेलं आहे. त्याच्यामुळे मी शासनाचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
मी मोती रायमल पावरा, राहणार शाकटू आणि आयुष्मान कार्ड याच्या 5 लाख लाभ झाले, यांचे आभार करत मानतो.